दरम्यान यावर नांदणी मठाचे स्वामी आणि राजू शेट्टींनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की या प्रकरणामध्ये आपण पूर्ण सहयोग प्रदान करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता त्यांच्यावरती विश्वास आहे, बघूयात त्यांनी कशा पद्धतीने आपल्याला सहयोग करतील.
काय नेमकं सर, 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 कोर्टाचा जो निर्णय आलेला आहे, राज्य सरकार नेमकी नेमकी काय
आज क्या हुआ मीटिंग में और क्या कहना चाहोगे आप? जो मीटिंग हुई है राज्य के सीएम के साथ, आप समाधानी हो क्या?
वकिलांच्या बरोबर चर्चा करून त्यांनी योग्य तो मार्ग नि- निघेल.
नेमका काय मार्ग तुम्ही सुचवला आहे, काय नेमकं मठाकडनं सांग सांग
पुन्हा चर्चा करू.
तो आम्ही आता जो काय लढा सुरू केलेला आहे तो अजिबात थांबणार नाही. जोपर्यंत आमचा हत्ती मिळणार नाही तोपर्यंत आम्ही रिलायन्स उद्योग आणि जिओवरचा बहिष्कार आमचा कायम राहणार. उलट त्याची व्याप्ती आम्ही वाढत जाणार आहोत, कारण कर्नाटकातल्या सीमा भागातल्या तीन हत्तीवर आता पेटांना चौकशी केली आहे. हे तिन्ही हत्ती एक लिंगायत समाजाचा आहे, एक जैन समाजाच्या मठाचा आहे आणि एक धनगर समाजाच्या मठाचा आहे. आम्ही त्या ही मोहीम मागे घेणार नाही.